नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आपल्या डोक्यात येत असेल की अवकाळी पाऊस. आता आपण जे या ठिकाणी पाहत आहेत, याच चक्रीवादळामुळे संपूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस जोरदार पद्धतीने सुरू आहे. शेतकऱ्यांचं कंबरडं याच पावसामुळे मोडल्याचे चित्र आहे. अक्षरशः पाण्यामध्ये पिकं वाहताना दिसत आहे. शेतकरी एक केविलवाणा प्रयास करून आपल्या शेतातील पीक वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आपण प्रत्यक्षरित्या पाहू शकता की मकई तोडून पडलेला असताना तो शेतातून कसा वाहत आहे आणि त्याला पकडण्यासाठी शेतकऱ्याची जिद्द बघा. आपण या ठिकाणी एका शेतकऱ्याने दाखवलेला हे मक्याचं कणीस आपण या ठिकाणी पाहत आहात. ही काय भयानक परिस्थिती आहे. शेतकरी राजावरती आसमानी संकट कशा पद्धतीने येऊन पडलेलं आहे. मुसळधार पावसामुळे होतेचं न होतं झालं आहे. अवकाळी पावसाने शेतकऱ्याचं कंबरडच मोडलं आहे. सलग तिसऱ्या दिवशी हा पाऊस नंदुरबार जिल्ह्यात सुरू आहे. मुसळधार पावसाने तर अक्षरशः कहरच केला आहे. साधारणतः तासभर सुरू असलेल्या या पावसाने सर्वत्र जलमय स्थिती झाली आहे. रात्रीपासून हा पाऊस सुरूच होता. वडाळी परिसरात देखील खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एका शेतकऱ्याचा वरुड कानडी नावाचा गावातील या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाण्याची अक्षरशः नदी निर्माण झालेली आहे. कांद्याचा रोपाचं भयानक नुकसान या ठिकाणी आपण आपल्या डोळ्या देखत पाहत आहात. जिल्ह्यात हा अवकाळी पाऊस जबरदस्त असा सुरू आहे. अनेक ठिकाणी कापूस हा लोंबकडू लागला आहे. कापूस झाडावर लोंबकळत आहे, तर तोडणीवर आलेल्या मिरचींच्याही पावसामुळे तोडता येत नाही. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेलेला आहे. ज्या शेतकऱ्याच्या मागील आठवड्यात मक्याचे नो कणसे तोडून ठेवली होती, त्यांची कणसे पाण्यात भिजली आहेत. सोयाबीन कापणी करून ठेवली होती, पूर्णतः सोयाबीन खराब होत आहे. पावसामुळे व्यापारी कमी भावात हे सर्व साहजिक खरेदी करणार आणि शेतकऱ्याचं नुकसान नुकसान होणार. केळी व पपईचे झाडे अर्ध्यातून मोडून पडल्याचे चित्र आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा तालुक्यातील अनेक भागामध्ये केळीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अवकाळी संकटामुळे पपईचे फळ देखील झाडावर पक्व होण्याचे काळ असताना देखील पावसाचा तडाखा बसल्यामुळे फळाला तडे पडण्याची दाट शक्यता आहे. मुसळधार पावसाचा हा जोर, शेतामध्ये गुडघाभर पाणी, आक्रोडे, वडभार, भालेर या परिसरामध्ये या ठिकाणी देखील शेतातील पाणी विहिरीमध्ये वाहून गेल्याचं, गाळ भरल्याचं शेतकऱ्याने सांगितलं. नंदुरबार तालुक्यातील पश्चिम पट्टा व नवापूर तालुक्यातील काही भागात मोठ्या प्रमाणात भाताची लागवड होते. शेतकऱ्याचा भात कापून मळणीसाठी शेतात ठेवला असताना या ठिकाणी भात देखील भिजल्याचं चित्र होतं. शेतात उभा असलेला शेतकरी आपल्या कापसाचं पीक दाखवत आहे आणि खचून न जाता मेहनत करावी या प्रकारचा उद्देश देत आहे. स्वतःच्या डोळ्यात आसवे, मात्र लढण्याची जिद्द एवढीही कमी नाही. पुन्हा लढू, पुन्हा जगू अशी लोकांना एक हिंमत देण्याचा प्रयत्न हा शेतकरी राजा करताना दिसत आहे. आपल्या शेतामध्ये गुडघाभर पाण्यात तो उभा राहून शेतकऱ्यांना विनंती करण्याचा प्रयत्न करत आहे. आपण प्रत्यक्षरित्या या ठिकाणी पाहत आहात की त्याच्या शेतामध्ये किती पाऊस पडलेला आहे आणि किती त्याचं नुकसान झालं असेल. बामखेडा परिसरात तसेच वडाळी परिसरात रविवारी दुपारी वादळासह झालेला जोरदार पावसामुळे हिंगणी येथील शेतकऱ्याचा तब्बल तीनशे क्विंटल मका काढून आपल्या गलीमध्ये ठेवलेला होता. पाऊस आला आणि तो पाण्यात भिजला. हिंगणी येथील शेतकरी विनोद तुकाराम पाटील यांच्या या शेतातील काढणी केलेला अंदाजे तीनशे क्विंटल मका घरासमोर गलीमध्ये सुकवायला टाकला होता. तेवढ्यात अचानक वादळ वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. काही वेळातच संपूर्ण मका भिजला तर काही वाहून गेला. विनोद पाटील यांना अश्रू अनावर झालेत. मित्रांनो, परिस्थिती खूप गंभीर आहे. या आसमानी संकटानं अक्षरशः शेतकरी तुटून पडलेला आहे. त्याच्या डोळ्यात आसव जमलेली आहेत. त्याला रडता येत नाही आहे. इतकं भयानक नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. कसा बसा तो आपल्या या पिकाला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. काही दिवसाआधी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हा शेतकरी बघा आपला मका पिकाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्यक्षरित्या ऐकूया.
दादा सोनी देवबाप्पा बोलता हाल करा ना हो, इथला हाल करा ना, ते नुसता बेमळा पेमळा कधी ना तो जमीनवर लागसा. एक हप्ता बी चल नाही आहे. काय करशी देवबाप्पा, ते आवरीले रे नको, ते शेतकरी ना हाल नको दाखवू रे. हाल ना शेतकरी एक एक काडी लावा इथला पाहिजे आई करत आणि असा हाल करता का देवबाप्पा. सगळ्या काय किंमत राही आई कपाशीले. भगवंता नको रे, नको रे, नको रे. आया जरा हाल करशी भगवंता. काय शेतकरी जीवन जगी, शेतकरी जीवन जगायले भगवंता तुनी आशावर टाकेलाच बट मनीष ती भगवंता तू ये ना सर्वांना आबादानी कर. तुझ्याकडे आशा आहे आता तरी आवरीले. पहिले बागायतदारच नाही कपाशी सळा ते सळा ते कोलानवाला मागे नको लागू रे भगवंता. बडाले आबादानी कर रे परमेश्वरा. हाच तुना चरणी प्रार्थना.